नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या नारी शक्ती या यूट्यूब चॅनलवर. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक नवीन अपडेट समोर आली आहे. तर लाडकी बहीण योजनेत एक नवीन पद्धत आणली आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या पद्धतीबाबत घोषणाही केली आहे. तर ती कोणती पद्धत आहे आणि त्याचा काय फायदा होणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला भेटतील. तर चला आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती पाहू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर लाडकी बहीण ॲपवर राज्यातील 44 लाख बहिणींची नोंद आतापर्यंत झाली आहे. तर 10 लाख अर्जाची आवेदने खात्यांपर्यंत पोहोचलेली आहेत. तर लाडकी बहीण योजनेत पात्र ठरलेल्या महिलांना जुलैपासून 1500 रुपये देण्यात येणार आहे. त्यांची खात्यात ही रक्कम वर्ग करण्यात येणार आहे, अशीच माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. तर महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना सुरू करण्याची घोषणा केली. या घोषणेनंतर राज्यात ठिकठिकाणी महिलांच्या रांगा लागलेल्या होत्या. अर्थमंत्री अजित पवार यांनी येत्या राखी पौर्णिमेला महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता पोहोचणार असल्याचे म्हटलेले आहे. त्यासाठी 2.5 कोटी लाभार्थ्यांचा डाटा कसा भरणार हा प्रश्न मोठा आहे. या संदर्भातील सर्व्हर वारंवार ठप्प होण्याचे प्रकार घडत आहेत. तर यामुळेच 15 जुलैपासून शासनाने नवीन पद्धत तयार केली आहे. तर ती पद्धत URL आहे. या पद्धतीने महिलांची खाती उघडली जाणार आहेत. त्यामुळे त्यांचे काम आता सोपे होणार आहे. म्हणजेच एकूण लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म भरण्याचे काम आहे ती पद्धत एकदम सोपी होणार आहे, अशीच घोषणा अजित पवार यांनी केली आहे. तर URL हे काय आहे आपण पाहणार आहोत. तर URL म्हणजे युनिक रिसोर्स लोकेटर प्रणाली आहे. ज्याप्रमाणे आयकरदाते URLवर स्वतःचे खाते हाताळतात, त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिला आपले खाते हाताळू शकणार आहेत. तर राज्यभरातील महिलांना आपल्या संपूर्ण तपशील URL खात्यात भरता येणार आहे. त्यामुळे सर्व ठप्प होण्याच्या तांत्रिक अडचणीवर आता पर्याय तयार झालेला आहे. तर एकूणच राज्य सरकारने हा खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. तर या ॲपवर 44 लाख बहिणींची नोंद करण्यात येणार आहे. तर लाडकी बहीण या ॲपवर राज्यातील 44 लाख बहिणींची आत्तापर्यंत नोंद झालेली आहे. तसेच 10 लाख अर्जाची आवेदनही खात्यापर्यंत पोहोचले, म्हणजे 10 लाख फॉर्म सबमिट झालेले आहेत. तर जे पात्र महिला आहेत त्यांना जुलै महिन्यापासूनच 1500 रुपये भेटणार आहेत, ही अजित पवार यांनी घोषणा केलेली आहे.
तर URL ही पद्धत सर्वात खूपच अतिशय आनंदाची बातमी आहे की राज्य सरकारने URL पद्धत सुरू केली आहे, कारण यामुळे महिलांचे खाते उघडण्यास खूपच मदत होणार आहे. तसेच त्यांना या योजनेपर्यंत पोहोचण्यास खूप मदत होणार आहे. तर अंगणवाडी सेविकेची याच्याद्वारे कमाई होणार आहे. तर लाडकी बहीण योजनेमुळे अंगणवाडी सेविकांना खूपच फायदा होणार आहे. त्यांना एका अर्जापाठीमागे 50 रुपये मानधन मिळणार आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी याबाबतची घोषणा तर अगोदर केलेलीच आहे. तर या योजनेत नाव नोंदवण्यासाठी ऑगस्ट अखेरपर्यंत म्हणजेच 31 ऑगस्टपर्यंत मुदत आहे. सत्ताधारी आणि विरोधी सर्वच पक्षातील आमदार, खासदार या योजनेसाठी आपल्या भागातील महिलांची नावे भरून घेत आहेत. काही आमदारांनी तर संगणक प्रणालीमार्फत पात्र महिलांच्या याद्या तयार करून त्यांचे फॉर्म भरले आहेत. तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्य सचिव सुजाता सैनिक स्वतःच्या त्या दोन्ही स्वतः या योजनेवर लक्ष ठेवून आहेत. योजनेला राज्यभरातील महिलांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसादही भेटत आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.